नमस्कार, मी दीपक पळसुले. सातबाराच्या बातम्यांमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. राहुरी कृषी विद्यापीठाच्या कुलगुरूंसह अधिकाऱ्यांचं एक पथक राहुरीच्या खडसर गावात पोहोचलं. या गावातील बहुतेक शेतकरी पूर्वी ऊसाचं पीक घ्यायचे. कृषी विद्यापीठाच्या मार्गदर्शनानंतर यंदा इथल्या बहुतेक क्षेत्रावर हरभऱ्याची लागवड झाली आहे. पाहूया.
एक गाव, तीनशे एकर जमीन आणि एकच पीक, फक्त हरभरा. Ahamadanagar जिल्ह्यातील Rahuri तालुक्यातल्या खडसर गावातलं हे चित्र. राहुरी कृषी विद्यापीठानं इथे कडधान्य विकास कार्यक्रम राबवला आणि विशाल या हरभऱ्याच्या वाणाच्या प्रसारासाठी खडसर गावाची निवड केली. यंदाच्या हंगामात गावात हरभऱ्याची लागवड झाली. हाच हरभरा बघण्यासाठी कृषी विद्यापीठाच्या कुलगुरूंसह अधिकाऱ्यांनीही गावाला भेट दिली आहे.
कडधान्याचं महत्त्व शेतकऱ्यांच्या लक्षात आलेलं आहे. महत्त्व म्हणजे ते अन्नाची गरज म्हणून नाही, तर पैशाचं पीक म्हणून. आणि आज शेतकऱ्यांनी हाच विचार केला पाहिजे की ज्याच्यामध्ये दोन पैसे जास्त मिळणार आहेत आणि शाश्वत मिळणार आहेत, मिळण्याची गॅरंटी राहणार आहे, खात्री राहणार आहे, अशा पिकांकडे शेतकऱ्यांनी गेलं पाहिजे. आज या खुडसर गावामधल्या शेतकऱ्यांनी हरभऱ्याचं इतक्या मोठ्या प्रमाणावर लागवड करून आज तीनशे एकरापेक्षा जास्त क्षेत्र इथं आहे आणि वेगवेगळ्या सुधारित जाती ज्या महात्मा फुले कृषी विद्यापीठानं दिल्या, जसे की विशाल आहे, दिग्विजय आहे, विराट आहे, मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी लागवड झालेली आहे. आणि एकरी कुठल्याही शेतकऱ्याचं सरासरी पाहिलं तर तो बारा ते पंधरा क्विंटलच्या दरम्यान उत्पन्न काढणार आहे, याच्याबद्दल मला खात्री पटलेली आहे.
जिथे पूर्वी ऊसाचं पीक व्हायचं तिथे आता फक्त हरभरा दिसतोय. विशाल या कृषी विद्यापीठानं शिफारसीत केलेल्या वाणामुळे हे उत्पादनही वाढलंय.
इथं आता सहा क्विंटलपर्यंत मिळायचं, पण आता इथं नवीन तंत्रज्ञान वापरून स्प्रिंकलरने पाणी देऊन आणि विद्यापीठात साहेबांनी मदत केल्यामुळे आता याचं उत्पादन वाढलेलं आहे. आणि आता यंदा भाव चांगला असल्यामुळे उत्पादनही चांगलं भेटेल.
मागील वर्षी हरभऱ्याला बाजारात चांगला दर होता, मात्र यंदा हा दर निम्म्यानं खाली आलाय. त्यामुळे शेतकरी हमीभाव देण्याची मागणी करतायत. मात्र अशा परिस्थितीतही शेतकऱ्यांनी कडधान्य प्रक्रिया करून विकली, त्यांचं ब्रँडिंग केलं तर त्यांना चांगला नफा होऊ शकेल असा विश्वास कुलगुरूंना वाटतोय.
ते भावाचं फार मोठं फ्लक्च्युएशन आहे, कारण आता पेरणीच्या वेळेस हाच हरभरा आठ नऊ हजार रुपये क्विंटलनं घ्यावा लागला शेतकऱ्यांना बी म्हणून, आणि आज तो हरभरा अजून हरभरा निघायचा आहे, तेच आज हरभऱ्याचे भाव पाच हजारावर आलेले आणि किंबहुना आता जर निघाला तर मला असं वाटतं चार हजारावरच येतील. तर हा मोठा फटका शेतकऱ्याला भावाच्या बाबतीत खूप बसतो. याच्याबद्दलही बी काहीतरी सरकारने पॉलिसी ठरवल्या पाहिजे.
तूर किंवा हरभरा किंवा मूग उडीद हे असं विकण्यापेक्षा डाळ करून विका.
आता डाळ मिळ ही काय फार अवघड गोष्ट राहिलेली नाही आहे किंवा फार कुठंतरी व्यापारी आज अतिशय स्वस्तामध्ये तूर खरेदी करून राहिले, आपल्याला माहिती आहे पा अडीच हजार तीन हजार रुपयांनी खरेदी करणार आणि तुरीची डाळ मात्र शेवटी दीडशे रुपये दोनशे रुपये किलोनी विकली जाणार. तर हे शेतकऱ्यांनी जर केलं तर शेतकरी स्वतः सुद्धा चांगला पैसा त्यात मिळू शकतो.
शेतकऱ्यांच्या जीवनात बदल करण्यासाठी कृषी विद्यापीठ शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचलंय. शेतकऱ्यांनी पारंपरिक पिकं सोडून कडधान्य पिकांकडे मोर्चा वळवलाय. आता पुढची वाटचाल ही प्रक्रिया उद्योगाकडे आहे. कृषी विद्यापीठ आणि शेतकऱ्यांनी एकत्रित मिळून प्रयत्न केले तर शेतकऱ्यांचा विकास निश्चितच होईल. नितीन ओझा, ABP MAJHA, Rahuri, Ahamadanagar.